नमस्कार, खूप खूप शुभेच्छा. आजच्या या ध्यान अभ्यासामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खोलीतील वातावरण शांत आहे ना? मन प्रसन्न आहे ना? या गोष्टीकडे लक्ष द्या. मेडिटेशनसाठी कसं बसावं? तर आरामात बसावं, पाठीचा कणा ताठ असावा, मान सरळ असावी आणि पूर्ण शरीर हे रिलॅक्स असावं. जर खुर्चीवरती बसणार असाल तर दोन्ही पाय जमिनीवर नीट टेकवलेले असले पाहिजेत. हात अशा प्रकारे घालू शकता एकात एक, किंवा अशा प्रकारे बोट जोडू शकता, किंवा मग ध्यान मुद्रा किंवा मग द्रोण मुद्रा, यापैकी तुम्हाला आवडती पोज, अशी पोज घ्या की नंतर ती सारखी सारखी बदलावी लागणार नाही. नाहीतर मग भावना होते हात बदलावा, पाय बदलावा, मग ध्यानाकडे कसं बरं लक्ष लागेल. शरीर जर रिलॅक्स असेल, कम्फर्टेबल असेल तर मनाचं लक्ष कुठे लागेल? तर ते ध्यानाकडे लागेल. चला माझ्या बरोबर आता सुरू करा. तीन वेळा आपण ओम उच्चारण करणार आहोत. कसं ओम उच्चारण करायचं? तर दीर्घ श्वास भरायचा, आधी वन थर्ड अ, मग वन थर्ड उ आणि मग वन थर्ड म. ठीक आहे, एका पाठोपाठ एक तीन वेळा आपण करूया. माझ्या बरोबर करा, फायदे नंतर सांगतो. मस्त. अजून एकदा करूया. मनाचं पूर्ण लक्ष कुठे असायला हवं? तर तो जो नाद आहे ना, अ चा नाद, मग उ चा नाद, मग म चा नाद, कुठल्या चक्रातून निर्माण झाला तिकडे लक्ष द्या. अ, अ हा नाभी चक्रातून निर्माण होतो. उ व्हायब्रेशन नाभी चक्रात जाणवतात अ च्या वेळेला, उ च्या वेळेला व्हायब्रेशन विशुद्धी चक्रात जाणवतात. आणि म, म हा जो आहे तो हमिंग साऊंड आहे, म्हणजे मधमाशीचा, तो इथून येतो.
म्हणजे हे जे चक्र आहे, तोंडामध्ये व्हायब्रेशन जाणवतात आणि आज्ञाचक्र इथून व्हायब्रेशन जाणवतात. तेव्हा या चक्रांचा रंग, या चक्रांची व्हायब्रेशन्स असा अनुभव करायचा, पूर्ण लक्ष द्यायचं, मेकॅनिकल नको. कुठलंही ध्यान करत असताना पूर्ण मनाची गुंतवणूक, दुसरा विषय नको. नंतर काय करायचंय, आधी काय करायचंय हा विषय नको. मनाची संपूर्ण गुंतवणूक आता ह्या क्षणी काय घडत आहे लक्षात आलं? चला अजून एकदा करूया. अ नाभी चक्रातील व्हायब्रेशन, उ विशुद्धी चक्रातील व्हायब्रेशन आणि म या भागातील व्हायब्रेशन. चला सुरू करूया. पूर्ण दीर्घ श्वास घ्या. मस्त, फारच सुंदर. प्राणिक ऊर्जा वाढेल. फायदे सांगतो आहे. प्राणिक ऊर्जा वाढेल. शरीर कसं बनतं? अन्नामुळे बनतं. अन्नमय कोश आपण खातो पितो, त्यांनी मांस बनतं, रक्त बनतं, हाड बनतात, स्नायू बनतात, वीर्य बनतं, मेद बनतं. हे सगळ्या भौतिक बाजू आहेत. पण मग शरीर चालवतं कोण? तर शरीर चालवणारी आहे ऊर्जा प्रणाली. म्हणजे तो जो कोश आहे ना, तो प्राणमय कोश आहे. अन्नमय कोशच्या आतमध्ये प्राणमय कोश आहे आणि तो प्राणमय कोश ऊर्जावान व्हावा, त्यात सकारात्मक पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण व्हावी, ऑक्सिजन पेशी पेशींपर्यंत पोहोचावा, यासाठी प्राणमय कोशाचं हे ध्यान आहे. दिवसातून फक्त तीन ओम करा, वेळ जास्त असेल अकरा ओम करा. एका ओमला या प्रकारे एका मिनिटापेक्षा जास्त लागायचा नाही. अकरा ओम म्हणजे अकरा मिनिटं, तीन ओम म्हणजे तीन मिनिटं. पण पूर्ण दीर्घ श्वसनाने ऑक्सिजनची लेव्हल वाढेल, रक्त शुद्ध होईल. जास्त ऑक्सिजन म्हणजे जास्त रक्तशुद्धी, शरीरातील पेशी पेशींना ऊर्जा पोहोचेल. ओके ओके, फायदे लक्षात आले? चला तिसऱ्यांदा करूया. दीर्घ श्वास घ्या, पूर्ण लक्ष चक्रांवरती, आतमध्ये काय घडत आहे त्याच्यावरती.
फारच सुंदर, फारच छान. कोर्स आपला सुरू झालेला आहे. निशुल्क कोर्स, निशुल्क मेडिटेशन ग्रुप, तुम्ही सगळे जॉईन आहात. तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करतो आहे. रोज अभ्यास करणं आवश्यक आहे, लक्षात घ्या. नुसतं ग्रुपला जॉईन होऊन काही फायदा होणार आहे का? अजिबात नाही. सेशन सुरू करायला हवा, वातावरण सुंदर करायला हवं, सेशन मधील प्रत्येक प्रक्रिया मनापासून करायला हवी, तेव्हाच फायदा होईल. तेव्हा या काही मी तुम्हाला महत्वाच्या सूचना देत आहे. पुढील आठ दिवसामध्ये आपण आपलं आयुष्य अधिक सकारात्मक करायचं आहे, हेच आपलं सर्वांचं उद्देश आहे. Yes or no? त्याचसाठी या महत्वाच्या सूचना. हे जे चॅनल आहे ते ध्यान धारणेला वाहिलेलं चॅनल आहे. हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओच्या खाली एक सबस्क्राईब बटन आहे, ते दाबा. नवीन कार्यक्रमाची माहिती मिळवण्यासाठी त्याच्या बाजूला एक बेल बटन आहे, ते तुम्ही दाबा. म्हणजे नवीन नवीन कार्यक्रम जे या चॅनलवरती येतील त्याची लगेच माहिती तुम्हाला मिळेल, त्याचा तुम्ही फायदा घ्या. तुम्हाला हे मेडिटेशन करून कसं वाटलं त्याची प्रतिक्रिया व्हिडिओच्या खाली एक प्रतिक्रियेसाठी बॉक्स दिलेला आहे, तिथे तुमची प्रतिक्रिया नोंदवा, प्रश्न विचारू शकता, कसं वाटलं ते सांगू शकता. मला वेळ मिळाल्यावर मी तुम्हाला नक्की त्याचं उत्तर देणार आहे. ठीक आहे. हा ग्रुप निशुल्क आहे. यातील सगळे प्रोग्राम्स जे आहेत ते सर्वांसाठी आहेत, निशुल्क आहेत. तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना या ग्रुपच्या लिंक शेअर करून त्यांना सुद्धा इन्व्हाइट करा. सर्वांना याचा फायदा घेऊ दे. त्याचबरोबर जर तुम्हाला काही ॲडव्हान्स शिकायचं असेल, पेड कोर्सेस सुद्धा आहेत, ॲडव्हान्स कोर्सेस आहेत. मी पर्सनली सुद्धा काउन्सिलिंग करतो, कोचिंग करतो. माझा संपर्क नंबर इथे देत आहे, nine three two three two double five four double five. तुम्ही मला या माझ्या नंबरवर तुमची समस्या, प्रश्न व्हॉट्सअप करू शकता किंवा जर बोलायचं असेल तर रोज संध्याकाळी सहा ते नऊ, सात ते नऊ ही वेळच त्याच्यासाठी आपण ठरवलेली आहे. तुम्ही बोला, प्रश्न विचारा, आपण बोलू.
नेमकं पाहू तुम्हाला काय हवं आहे, परीक्षा करू की नेमकं आपल्याला काय बदल हवा आहे, कशा प्रकारे जीवन अधिक सुंदर निरामय बनवता येईल, कुठल्या विषयाकडे आपल्याला लक्ष द्यायला हवं आहे, या सगळ्या गोष्टींची परीक्षा करू. तुम्ही संध्याकाळी कॉल करू शकता. सुरक्षा सूचना लक्ष द्या. मी कधीही कोणालाही फोन करत नाही किंवा मेसेज करून ग्रुपमधील कोणालाही पर्सनल वैयक्तिक माहिती विचारत नाही. तुम्हाला जर अननोन नंबरवरतून फोन आला, मेसेज आला तर लक्षात घ्या, माझ्यातर्फे तो मेसेज केला गेलेला नाही, फोन केला गेलेला नाही. अनोळखी व्यक्तींना ग्रुपमधील फोन करू नका, मेसेज करू नका. आपलं उद्देश निश्चित आहे. फावल्या वेळेचा उपयोग करून आपल्याला आपल्या जीवनामध्ये चांगले बदल घडवून आणायचे आहेत. तेव्हा सर्वांनी काळजी घ्यावी, सुरक्षित राहावं. Thank you, धन्यवाद.